किती बोलतो आपण दोघे तरी बोलणे राहून जाते. तुझ्या नि माझ्या या नात्याचे नाव सांगणे राहून जाते. अशी कशी ही ओळख ज्यातील अनोळखीपण संपत नाही. तुला गुणगुणत असतानाही तुला ऐकणे राहून जाते. जगावेगळ्या श्रावणास ह्या आभाळाचा शाप असावा. मनासारखे दाटून येते तरी बरसणे राहून जाते. शब्दांमधूनही झरे शांतता, अर्थातूनही अनर्थ उरतो. हाता इतके अंतर असूनही हाक मारणे राहून जाते. आपुलकीच्या वाटेवरती रोज भेटती परकी वळणे. आपुलकीच्या वाटेवरती रोज भेटती परकी वळणे. कधी चालणे राहून जाते, कधी थांबणे राहून जाते, कधी थांबणे राहून जाते.